राज्यात महायुतीला जनतेने बहुमताने निवडून दिल्यानं आमची विकास करण्याची जबाबदारी वाढली आहे असं रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार आणि माजी पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं विधानसभा मतदारसंघातील अपुरी असलेली मल्टीमिडिया शो प्राणीसंग्रहालय जिल्ह्यातील एस टी स्टँड शिवसृष्टी आदींची कामं येत्या दोन महिन्यात पूर्ण केली जातील असंही त्यांनी स्पष्ट केलं लागला त्याच दिवशी संध्याकाळी मी सविस्तरपणाने बोलू शकलो हो नाही परंतु आपल्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातल्या आणि कोकणातल्या समस्त मतदारांचे मी आभार मानतो रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सिद्धुदुर्ग देखील मी गेलेलो होतो पंधरा महायुतीच्या जागा आम्ही घडलो होतो आणि पंधरापैकी चौदा जागा महा या महायुतीनं ह्या संपूर्ण तिन्ही जिल्ह्यामध्ये जिंकलेल्या आहेत म्हणून मतदारांचे वेळ मनापूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या ज्या आमच्याकडनं अपेक्षा आहे सरकार स्थापन झाल्यानंतर त्या सगळ्या अपेक्षा विकासात्मक आम्ही पूर्ण करून हा देखील शब्द देतो यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ असतील आमचे सगळे शेतकरी बांधव असतील ज्येष्ठ नागरिक असतील आणि विविध जाती धर्माचे सर्व मतदार असतील त्यांनी पुन्हा एकदा महायुतीच्या सरकारवर विश्वास टाकलाय आणि महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सगळ्यात जास्त जागा या विधानसभेच्या निवडून आलेल्या हे देखील आपण बघितलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की विकासात्मक जबाबदारी आमच्या सगळ्यात पडलेली आहे ती विकासात्मक जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही पार पाडू आता झाल्यानंतर अपूर्णा जी रत्नागिरी जिल्ह्यातली काम आहे त्याचा देखील मी आढावा घेतला त्याच्यामध्ये थ्री डी मल्टीमिडिया शो असेल संग्रहालय असेल आपलं एस स्टँड असेल जिल्ह्यातली एसटी स्टँड असतील जिल्ह्यातल्या शिवसृष्टी असतील सगळ्यांचा मी आता जिल्हाधिकाऱ्यांबरोबर आढावा घेतला त्याच्यामध्ये सगळी कामं दोन महिन्यामध्ये पूर्णत्वाला जातील अशा चित्र प्रशासनानं आणि हा विकास झाला म्हणजे जिल्ह्याचा विकास संपला नाही पण पर्यटनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यटक रत्नागिरीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आले पाहिजे या पद्धतीचा एक आराखडा जो आम्ही पूर्वी तयार केलेला होता त्याची तंतोतंत अंमलबजावणी करू आचारसंहिता देखील संपलेली आहे त्याच्यामुळं काही दिवसानंतर माझ्या मतदारसंघाचा आणि जिल्ह्यातल्या काही भागामध्ये आभार मानण्यासाठी मी स्वतः मतदारांकडे जाणार आहे कारण शेवटी जेवढी मतं मागायला जातो त्यांनी भरभरून दिल्यानंतर त्यांचे आभार देखील मानले पाहिजे त्या आभाराचा दौरा सुरू होईल आणि विशेषतः तिन्ही जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पर्यटन वाढावं औद्योगिक क्षेत्र वाढावं औद्योगिकरण वाढावं यासाठी आमचा प्रयत्न राहील रत्नागिरीमध्ये जे दोन मोठे प्रोजेक्ट आलेले आहेत व्हीआयटी सेमी कंडक्टर आणि धुरुबाई अंबानी डिफेन्स क्लस्टर त्याची देखील लवकरात लवकर अंमलबजावणी रत्नागिरी जिल्ह्यासाठी होत्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी होत्या रायगडसाठी होत्या त्या सगळ्या सरकार आल्यानंतर टप्प्याटप्प्यानं आम्ही पूर्ण करू कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा कोकण टुडे चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉन ला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका